सर, Maharashtra Bhushan जो आहे तो पुरस्कार प्रत्येक वर्षी जाहीर करण्यात येतो, जो महाराष्ट्रासाठी उत्तुंग कामगिरी करतायत त्या सन्माननीय व्यक्तींना तो देण्यात येतो आहे. परंतु मध्यंतरीच्या काही काळामध्ये हा पुरस्कार देण्यात आलेला नाही आहे. या संदर्भातली माहिती आता मिळते आहे, त्याविषयी काय सांगाल?
Maharashtra Bhushan हा राज्याचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार आहे. प्रत्येक वर्षी हा पुरस्कार देणं आवश्यक असतं, पण दुर्दैवाने जे राज्य सरकार असतं यांनी याकडे वेळोवेळी दुर्लक्ष केलं. आता 2024चा पुरस्कार अजूनपर्यंत घोषित करण्यात आलेला नाही, त्यामुळे पुरस्कार देण्याचा प्रश्न उद्भवत नाही. यापूर्वी अगर पाहिलं तर 1997 पासून 2023 या कालावधीमध्ये 19 वेळा Maharashtra Bhushan पुरस्कार देण्यात आला, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा काही वेळा हा पुरस्कार त्या वर्षी देण्यात आलेला नाही. माहिती अधिकाराचा वापर केला असता तर आम्हाला 2012, 2013, 2014, 2015ला पुरस्कार देण्यात आला, पण 2016ला देण्यात आला नाही. 17, 18, 19 आणि 20 म्हणजे असं सलग त्यांनी कित्येक वर्ष पुरस्कार दिला नाही. तर आमच्या सरकारकडे मागणी आहे, हा नागरिक पुरस्कार आहे जो राज्यामध्ये उत्तुंग कामगिरी करतो त्याला पुरस्कार देणं अपेक्षित असतं. मागील वर्षी Ashok Saraf यांना देण्यात आला, यापूर्वी लता मंगेशकर, आशा भोसले, म्हणजे असे वेगवेगळे मान्यवर म्हणजे बाबासाहेब पुरंदर असून देत, रतन टाटा असून देत, उद्योग, कला, चित्रपट, साहित्य असा पुरस्कार देण्यात येतो. पण दुर्दैवाने सरकारने अजूनपर्यंत पुरस्कार देण्यात मध्ये रस घेतलेला नाही, फक्त बैठक घेतलेली आहे, परंतु पुरस्कार घोषित न झाल्यामुळे अजूनपर्यंत पुरस्कार देण्यात आलेला नाही.
याचं काय कारण असं तुम्हाला वाटतं की गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही महाराष्ट्र शासन किंवा प्रशासनाच्या संदर्भामध्ये, माहितीच्या संदर्भामध्ये तुम्ही एक महत्त्वाचं काम करतायत, या संदर्भात तुमचं काय वैयक्तिक मत आहे एक नागरिक म्हणून?
म्हणजे जेव्हा सांस्कृतिक जे मंत्रालय असतं हे फार महत्त्वाचं असतं. आता कुठेतरी आपल्याला ॲडव्होकेट आशिष शेलारसारखे चांगले मंत्री लाभलेले आहेत, अपेक्षा आहेत की लवकरात लवकर ते पुरस्कार घोषित करतील. पण यापूर्वी अगर सांस्कृतिक मंत्र्यांचा अगर आपण पूर्ण इतिहास पाहिला म्हणजे आपण पाहिलं की 2012ला पुरस्कार देण्यात आला नाही, 13, 14, 16, 17, 18, 19, 20 म्हणजे सांस्कृतिक मंत्रालय एक्झॅक्टली काय काम करतं हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. परंतु दुर्दैवाने जेव्हा राज्य सरकार याकडे जेव्हा स्वारस्य घेत नाही, जे सचिवालय असतं, जे संचालनालय असतं त्यांच्याकडे याकडे दुर्लक्ष आहे. म्हणजे एकीकडे आपण मराठी भाषेला जास्त चालना देण्यासाठी सरकार प्रयत्न करतं, पण त्याचवेळी असे जे महत्त्वाचे पुरस्कार देण्यामध्ये दिरंगाई होते. आज 2025 आहे, खरं म्हणजे 2024लाच हा पुरस्कार घोषित होणं आवश्यक होतं आणि 2025च्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये पुरस्कार देणं अपेक्षित होतं. आता हा 2 महिने उलटून गेलेले आहेत, आज 1 मार्च आहे, तर निश्चितपणाने कुठेतरी राज्य सरकारचे याकडे लक्ष नाही आहे, त्यांचा निष्काळजीपणा आहे हे सिद्ध होतं. आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवले आहे की लवकरात लवकर हा पुरस्कार घोषित करून देण्याची आपण एक प्रकारची कारवाई करावी.